ही मागच्या वर्षीची शेवंती वेगवेगळ्या कलरमध्ये होती आणि वेगवेगळ्या बॉक्समध्ये होती. तर जसे जसे शेवंती वाळत गेली, म्हणजे या बॉक्समधली वाळलेली आहे आणि याही पूर्वी मी तुम्हाला दाखवली तिथली वाळलेली आहे. त्याचे काही कटिंग्स मी काढून पॉटमध्ये लावलेले आहेत, ते आता लावायची वेळ आलेली आहे. कारण ही जेव्हा अशी सुकती तेव्हा मी याला एका सावलीच्या जागेला काढून ठेवते. म्हणजे आता फक्त याला पाणी द्यायचं आहे, वाढू द्यायचं नाही आहे, खत पाणी नाही घालायचं आहे, फक्त त्याला थोडंसं पाणी आणि जिवंत ठेवण्यासाठी एका कोपऱ्यात ठेवलेलं आहे. जे कटिंग्स मी तुम्हाला आत्ता सांगितले ते असे पॉटमध्ये वाढवलेले आहेत आणि बऱ्याच पॉटमध्ये ते चिटकवलेले आहेत. खूप छान आलेली आहे ती शेवंती जी नवीन कटिंगपासून तयार झाली. तर आज हेच काम करायचं की जिथं जिथं कटिंग्स मी लावले होते त्या पॉटमधले ते सगळे काढायचे आता. आणि हा जो नवीन थर्माकॉलचा बॉक्स आहे त्या बॉक्समध्ये परत नव्याने लावायचं. शेवंतीचं एवढंच काम असतं. एकदा शेवंती आपल्या घरात आली ना, त्याची रोपं एकदा आली ना आपल्या घरी, मग ती जात नाही. त्याला असं वर्षानुवर्ष आपल्याकडे ती मस्त टिकून राहते, पण त्याचं थोडंसं काम आपल्याला करावं लागतं. मग आता कुठलंही फळ पाहिजे म्हटलं की अगोदर थोडं कष्ट तर करावं लागतं. मग त्याचाच हा एक भाग आहे. जेव्हा माझी फुलं येऊन गेली, म्हणजे शेवंतीला येऊन गेली ना, तेव्हा एकतर त्याचे मी छोटे छोटे कटिंग्स लावले होते. जर तुम्हाला वेळ नसेल तर पूर्ण शेवंती सुकू द्यायची आणि वरचा जो पूर्ण भाग असतो तो कात्रीने कापून टाकायचा आणि तो जो पॉट आहे शेवंतीचा त्याला फक्त पाणी मारत एका शेडेड एरियामध्ये ठेवून टाकायचं की जेणेकरून तिथंच परत त्याला पालवी फुटते. तर असंही तुम्ही करू शकता जर तुमच्याकडे वेळ असेल. आता बघा, इथं बरीच खाली पालवी फुटलेली आहे, तर मला नको येते, मला हा पॉट पाहिजे आहे, म्हणजे हा थर्माकॉलचा जो बॉक्स आहे तो पाहिजे आहे पुढच्या नवीन फुलांसाठी. तर मी काय करणार आहे, ही जी जुनी शेवंती आहे तर या जुन्या शेवंती जाता जाता असे छान छान कटिंग्स पण देऊन जाते. तर अगोदर हवे असतील तितके कटिंग्स काढून घेणार आणि परत दुसऱ्या ठिकाणी लावणार आहे, जसं की मगाशी तुम्हाला दाखवलं. आणि जी जुनी आता मी कटिंग्स आहे, फक्त हे बघा असं कटिंग काढायचं आणि लावायचं, संपलं काम. इतकी सरळ काम आहे ना ह्या शेवंतीचं. तर या बॉक्समधला मी सगळी शेवंती जी जुनी होती त्याला काढणार आहे आणि एका ठिकाणी तुम्हाला मगाशी दाखवल्यासारखं ठेवून टाकणार एकत्र, की जेणेकरून ही फक्त जिवंत राहिली पाहिजे येणाऱ्या दिवसासाठी. तर माझं हेच काम चाललं होतं आज, म्हटलं तुम्हाला हा एक छोटा व्हिडिओ दाखवावा.
तर माझे असे जे माझं रोज रुटीनचं काम असतं मी ते तुम्हाला दाखवत असते. हा बघा, त्यातच मी गुलाबाची एक काडी कटिंग केल्यावर लावलं होतं, ते इतकं छान आलं, इतकं छान कधी कधी येईल की नाही वाटतं, पण बघा किती सुंदर कटिंग ते तयार झालेलं आहे. तर ह्याच गमती जमती असतात गार्डनमधल्या, त्याच मी तुमच्याबरोबर शेअर करत असते. जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.